Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या तेरा जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी bhogichi bhaji तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात bhogichi bhaji आणि तीळ लावलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. तसेच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी तसेच भोगीचा भाजीचा जो आहे नैवेद्य हा देवाला सुद्धा अर्पण केला जातो. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा काही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, वाईट भोग आहेत ते नक्कीच दूर होण्यामध्ये मदतही मिळू शकते. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली शाकंभरी पौर्णिमा आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्यामुळे आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कामं करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असताना जो पण भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर माता लक्ष्मी धनधान्याने भरून टाकते. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. योगायोगाने भोगीच्या दिवशी आहे शाकंभरी पौर्णिमा. तर या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि थोडीशी हळदही टाकायची. त्यानंतर आपल्याला शुभ्र वस्त्र हे परिधान करायचे आहे. आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. श्री हरी विष्णू माता लक्ष्मीच्या पूजनाला या दिवशी विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर आपण सकाळीच हा उपाय जो आहे तो करू शकता. vastushastra त असे म्हटले जाते की घरात मनी प्लांट ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्तीही वाढते. मनी प्लांट हा शुक्राशी संबंधित मानला जातो, जो शारीरिक सुख, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादीचा कारक आहे. घरामध्ये योग्य दिशेला मनी प्लांट असल्याने शुक्र देखील प्रसन्न होतो. मनी प्लांटचे रोप घरच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेचा स्वामी गणेश आणि शुक्र आहे. गणेश सर्व संकटे आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धन, समृद्धी आणि सन्मान वाढवतात. म्हणूनच हे लक्षात ठेवा की हे रोप घराच्या आत आग्नेय दिशेला लावावे, घराच्या बाहेर लावू नये. असं केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळे दूर होतात. तसेच मनी प्लांटमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते. vastushastra त मनी प्लांटबाबत काही उपाय सांगण्यात आले आहेत. असे केल्याने मनी प्लांट प्रभावशाली शुभ परिणाम देऊ लागतात. तर चला जाणून घेऊया आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे. तर आपल्याला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच मनी प्लांटचं एक पान जे आहे ते आपल्याला तोडायचं आहे. आता हे पान आपल्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद, कुंकू आणि तूप मिसळून एक स्वास्तिक हे काढायचं आहे. म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला एक तुपाने स्वास्तिक काढायचं, त्यावर हळदीने स्वास्तिक काढायचं आणि त्यावर तुम्हाला कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. तसेच स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं, माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला स्वास्तिक हे त्या प्लेटवर काढायचं आणि त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे मनी प्लांटचं जे पान आहे ते ठेवायचं आहे आणि ह्या मनी प्लांटच्या पानावर आपल्याला एक गुळाचा खडा हा ठेवायचा आहे.
त्याचबरोबर त्या पानावर आपल्याला थोडीशी चण्याची डाळसुद्धा ठेवायची. तसेच आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि त्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं. पण आता काही कारणास्तव तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरतात ते घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित करायचं. तसेच ही प्लेटसुद्धा आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे आणि त्यानंतर देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं. श्री सुक्तमचं पठण करताना त्याची फलश्रुतीचं पठणसुद्धा आपल्याला करायचं. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्याचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर हा जो दिवा आपण प्रज्वलित केला आहे तो दिवा तसेच जे पान आपण ठेवलेलं आहे त्या दोन्ही वस्तू आपल्याला तिकडनं उचलायच्यात आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यायच्यात. आणि बाहेरनं जे आपण घरामध्ये आतमध्ये येतो त्याची जी आपली जी उजवी साईड असते त्या साईडला आपल्याला हा दिवा तसेच जे पान ठेवलेलं आहे प्लेटमध्ये ते ठेवायचं. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फुल अर्पण करून घ्यायचं आहे. हा दिवा आपल्याला संपूर्ण दिवसभर तसेच हे पानसुद्धा आपल्याला संपूर्ण दिवसभर तिथेच ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी चार वाजल्यानंतर हा आपल्याला हे जे पान आपण ठेवलेले आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर, तर ते पान म्हणजे अख्खी ती प्लेटच उचलायची आहे आणि आपल्याला घेऊन जायचं आहे गोमातेजवळ. कारण भोगीच्या दिवशी गोमातेच्या सेवेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण गौमाता म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. तसेच गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो आणि जर भोगीच्या दिवशी आपण गोमातेची सेवा केली तर आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपाही होत असते. गाईजवळ गेल्यावर तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, तिला आ-, तिची आरती करून घ्यायची आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर ह्या जे मनी प्लांटचं पान आहे त्यावर आपण जी चण्याची डाळ ठेवलेली तसेच गूळ ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर त्या प्लेटमध्ये असणारे जे तांदूळ आहेत या सर्व वस्तू जे आहेत त्या आपल्याला गोमातेला खायला द्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये पुण्य प्राप्त होत असतं. तर आपल्याला त्यानंतर आपल्याला काय करायचं, गाय जर स्पर्श करून देत असेल तर गाईला स्पर्श करून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहेत, दुःख आहे, दोष आहे, दारिद्र्य ते नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. shree swami samarth.